जय शिवराय, जय पर्यावरण. छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक दिनानिमित्त मानाचा मुजरा. एकच दोन सहा जून सहा जून. खरे तर आज आपल्याला रायगडावर राहणे व सुवर्ण राज्याभिषेक दिनाचा आनंद घेणे अनिवार्य होते, पण काही कारणास्तव रायगडला आपल्याला जाणे शक्य झाले नाही. परंतु आज आपण राज्याभिषेक दिनानिमित्त वृक्ष लागवडीचे पुण्याचे काम करत आहोत. बी कॅबिन येथे आपले राष्ट्रीय वृक्ष वड हे गटाराच्या बाजूला असल्यामुळे अति पाण्यामुळे झाडाच्या मुळा मुळ्या कुंजल्या व झाड पडले आणि या वडाच्या झाडाची आपण पुनर्लागवड करणार आहोत आणि या झाडाला आपण पुनर्जीवित करणार आहोत. वृक्ष लागवड हे खरंच एक पुण्याचे काम आहे आणि हे पुण्याचे काम जास्तीत जास्त लोकांनी वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करून करणे ही काळाची गरज आहे. कारण माणसाला झाडांपासून खूप फायदे आहेत, जसे ऑक्सिजन, हवा, सावली, फळ, लाकूड असे अनेक फायदे आहेत, मोजणे शक्य नाही. असे असून सुद्धा डेव्हलपमेंटच्या नावावरती व स्वतःच्या स्वार्थासाठी लाखो झाडाची मनुष्य हा कत्तल करत आहे. परंतु जे झाले ते झाले. मानवाने आत्ता तरी जागृत होऊन वृक्ष लागवड, वृक्ष जतन करणे गरजेचे आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या देशामध्ये आज तेहतीस टक्के जंगल व वृक्ष असणे गरजेचे आहे, परंतु आज आपल्या देशामध्ये फक्त आणि फक्त एकवीस टक्के एवढेच वृक्ष व जंगल शिल्लक आहे. आणि इथून पुढेही मनुष्याने डेव्हलपमेंटच्या नावावरती वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन केली नाही आणि वृक्ष कत्तल करत राहिला तर आपल्याला व आपल्या येणाऱ्या पिढीला याचे मोठ्या प्रमाणात वाईट परिणाम भोगावे लागतील. आपण आपल्या येणाऱ्या पिढीला कितीही पैसा दिला तरी ते या पैशातून शुद्ध हवा, शुद्ध ऑक्सिजन, शुद्ध फळे घेऊ शकणार नाहीत, याची जाण प्रत्येक देशातील नागरिकांनी ठेवणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याकडे एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे वृक्ष लागवड, वृक्ष जतन करणे. आणि आपण खरंच नशिबवान आहोत की आपण मनुष्यच्या जन्मी आलो आहोत, त्यामुळे आपल्याला खरंच समाजसेवा करण्याचे एक चांगले मार्ग हा आपल्याकडे आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त समाजाला फायदा होईल असे कार्य करणं गरजेचे आहे. आपण डेव्हलपमेंट नक्कीच करावी. प्रगती करणे हे माणसाचा चांगलं गुणधर्म आहे आणि ती प्रगती माणसाने केलीच पाहिजे. परंतु ही प्रगती करत असताना मनुष्याने किंवा मनुष्याकडून इतर कुणालाही त्रास होणार नाही किंवा इतर समाजातील कोणत्याही व्यक्तीला किंवा प्राण्याला त्रास होणार नाही असे वागू नये. जर आपण हे असे वृक्ष कत्तल करत राहिलो तर आपल्या मनुष्य प्राण्याला तर याचा त्रास होणारच, परंतु पक्षी आणि इतर जनावरांना सुद्धा याचा त्रास मोठ्या प्रमाणात भोगावा लागत आहे.
त्यामुळे माझी सर्वांना अशी विनंती आहे की सर्वांनी प्रत्येकाने प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये कमीत कमी पाच झाडे लावावी आणि पाच झाडे जगवावी. आपण तर दोन हजार तेवीसपासून या वर्षापासून वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करत असतो आणि आपल्याला माहिती आहे की आपलं मोठं ध्येय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारशेव्या जयंतीपर्यंत कमीत कमी चारशे वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करण्याचे आपले ध्येय आहे. आतापर्यंत आपले जवळजवळ तीनशे वृक्ष झालेले आहेत आणि लवकरच आपण शंभर वृक्ष लागवड आणि जतन करणार आहोत. आणि माझी सर्व देशातील नागरिकांना सुद्धा एक विनंती असेल की आपण सुद्धा होईल तेवढे वृक्ष लागवड आणि वृक्ष जतन करावे.